सोशल मीडियावर व्हायरल होण्यासाठी लोक अनेक वेगवेगळ्या गोष्टी करू पाहतात. यात व्हायरल होण्यासाठी लोक वाटेल त्या पातळीवर उतरायला तयार असतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामवर एका फूड ब्लॉगरने एक व्हिडिओ शेअर केला आहे. त्याचे नुकतेच लग्न पार पडले. सात फेऱ्या मारून तो पहिल्यांदा घरी परतला तेव्हा त्याने त्याच्या पत्नीसोबतचा काही प्रायव्हेट क्षणांचा रील बनवला आणि मग तो इंस्टाग्रामवर शेअर केला. हा व्हिडिओ आता चांगलाच व्हायरल झाला आहे. यात जर पाहिले तर दिसते वराने शेरवानी घातली आहे तर वधू लाल रंगाच्या लेहंग्यात आहे. दरम्यान प्रेमात पडलेला वर राजा रोमॅन्टिक झाला आणि त्याने वधूचे चुंबन घेतले. हा व्हिडिओ पाहून आता अनेक जण थक्क झाले आहेत. तसेच यावर अनेकांच्या संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. व्हिडिओवर आता अनेक युजर्स आपल्या प्रतिक्रिया देखील देताना दिसत आहेत. त्यातील एका युजरने लिहिले आहे, भाऊ सोशल मीडियावर इतके प्रेम दाखवू नका. तर दुसऱ्या युजरने हा व्हिडिओ दिल्लीत करण्याची मागणी केली आहे. तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.